नमस्कार मित्रांनो, कसं काय वाटतं ड्रेस? तुला कसं वाटला ड्रेस?
एकच नंबर.
हा.
एकच नंबर.
पण हे ड्रेस घेतलाय कोणी?
ड्रेस घेतलाय मामांनी. कशाला? गडांगणाला आहे ना?
हा, गडागणला ड्रेस घेतलाय.
हा, तर नॉर्मल कपडे घ्यायचे होते, म्हणजे नाही का जीन्स टॉप वगैरे, पण नको.
जीन्स टॉप नाही.
म्हणजे शर्ट पॅन्ट.
काय पण म्हणते. तुझे असते तुम्हाला सांगत होतो.
शर्ट पॅन्ट घ्यायची होती, पण नको म्हणलं काहीतरी वेगळं करा, त्यामुळं मस्त असं हे घेतलंय बघा.
कसं वाटतं सांग कमेंट करून.
मामांनी घेतलाय.
हाय, चांगला ड्रेस.
हे करू.
बघू की कमेंट येते ना आता, सांगा तुम्ही पण.
मम्मीला दाखव. मम्मीला.
चला, डायरेक्ट नवरदेव इथनंच एवढं मोठं काढलेलं.
मागं.
चला आता मम्मी नाही घेतात बघा तिकडे साड्या, बस्ता वगैरे ते नॉर्मल साड्या घेतात. हां, त्यांच्या साड्या चालेल बघा. तर आता डायरेक्ट त्यांना घेऊन जाऊ आपण मम्मीकडे. इथं ते बघा.
वरमाय बनायचं.
तेव्हा तिकडे गेला तेव्हा त्या कोपऱ्यात नवरदेव लय भारी वाटतं. इथं बघा, इथं काढलं होतं आधी. तेव्हा कशा बघतात.
ब्लॅक नाही.
ब्लॅक नाही ती,
सोनेरी
गोल्डन आहे की त्यात.
ब्लॅक नाही ना?
नाही नाही, ब्लॅक नाही, हे असं सोनेरी बघा ती.
नाही, ब्लॅक.
त्याला मग पिस्ता घ्यायला लागेल, पिस्ता नाही.
हा, मग पिस्ता घे ना.
भारी वाटतात की.
हा, एक चांगलं वाटतं.
पण ब्लॅक नसतं ना वाटतं त्याच्यात, नसतं ना वाटतं ब्लॅक लग्नात, म्हणजे ह्याच्यात नाही ना.
वेगळं जॅकेट वेगळं.
मी जीन्स
मी आधी तेच म्हणलं ब्लॅक घेऊ का, म्हणजे मला म्हणलं ना ती काढ, तर म्हणलं ब्लॅक काढू का, तर म्हणलं ब्लॅक नसतो, आणि स्वतः ब्लॅक काढलाय बघा की.
गाडी डायरेक्ट निघताना.
मग तीच घालायचा.
गडांगणाला डायरेक्ट लग्नाच्या हॉलमध्ये.
होते रे. कशाला डबल डबल पुन्हा वापरण्यात येत नाही मग.
जॅकेट वेगळं घे मग.
जीन पॅन्ट आता घेतलाय ना हळदीला.
असला ड्रेस एक हाय घेतलाय.
हळदीला घेतलाय ती वेगळा कुर्ता आहे ती.
नाही नाही, असं नका, आपण हळदीला सेम असं.
हळदीला काय जर्किंग आहे का ह्याच्यावर?
जर्किंग?
हळदीला जर्किंग.
वेगळा.
जॅकेट असतं, जर्किंग नसतं.
वेगळं काहीतरी घे ना.
हा, वेगळं.
जीन पॅन्ट ते घेतलं तर रेग्युलर, ते मला नको.
नाही.
रेग्युलर घ्यायला लागला.
जीन पॅन्ट नसतं.
जीन्सची पॅन्ट.
रेग्युलरच घे.
रोज सारखं घालायला.
मग एक काम कर.
करा, ये, ये, ये घरात ठेवावं लागते कापड.
म्हणजे असं जॅकेटचं नको, तसं मग अशी ह्यांनी बघितलं होते का नाही तसं.
त्याला काय करायचं?
तसं प्लेन मध्ये.
हा, ते आंबा कलर वगैरे आहे का नाही ती बघ.
त्याचं ना भेटा ना किती साईज नाही.
ते नाही भेटत, साईज
मग असं दोन झालं, काय करायचं याला? पॅन्ट सदर तर रोज तरी घाली.
ही रोज वापरणारच नाही.
नाही.
आता एक ड्रेस
असलं त्या दिवशी आहे, सेम असंच आहे.
बघा आपण काय विचार करून आलतो, यांचं काय म्हणणं आहे.
अवघड झालं.
मम्मी
रोज वापरायचं घ्या.
पॅन्ट शर्टच घे.
हा, पॅन्ट
पॅन्ट काढूनच ठेवली.
फक्त आता शर्ट घे.
चांगला
कॅन्सल होईल मग हेच.
हा, पॅन्ट शर्ट जा.
लांब आहे.
का हो?
ती तू आता घेतलेला नाही हळदीचा, तीच येताना घालून यायचं.
नको हे असं दोन झालं की. दोन झालं की.
तुम्ही काय करताय?
त्याच्यावर सगळं विधी होणार, त्याच्यावर हळद
साडी बघते मग
कसली?
हा, ह्याला काय करायचंय?
आजी घेणार आहे मला
त्याच्या
2 दिवस एक दिवस
होय,
वरमाईची साडी.
घालायचं आणि ठेवायचं काढून.
वरमाईची साडी कसले घेताय?
पॅन्ट सदरा घे. काय बापू, पॅन्ट सदरा घे, जा.
बघ की कशी वाटते या.
बर, येते मी माघारी. त्यांचं बघू द्या की आधी.
जा.
हे किंवा हे काढले.
हे दोन्ही पैसे. हा, मग ही काय, ही घ्या.
हा दोन
ही बघ हे असं हे ना,
ही ही
असं हे
ऐक की ही.
हा, मग भारी आहे ना ते.
तर असा निर्णय झाला की अत्यंत महत्वाचा म्हणजे की सांगायचं कसं आहे,
काय सांगा की.
सगळे म्हणले कुर्ता नको असं तसं. म्हणलं हा ब्लॅक आहे ते, पण बाकीच्यांनी सगळ्यांनी शर्ट सगळे घेतलेत.
हा, ते ब्लॅक आहे त्यामुळे ते नको म्हणलेत.
मग आता काय करायचं म्हणलं, जीन आणि शर्ट घ्यावं कडक
शर्ट. हा, कडक मध्ये.
बघूया.
ती झाले आपलं फायनल झालं आणि त्यात कशाला बघताय?
झालंय ते तरी अजून माणसं पण आहे.
<laughs> फायनल इकडे जीन आणि ती शर्ट घेतलाय बघा ही वाला.
चला
चला आता मम्मीकडे जाऊ. इकडं मम्मीकडे आलो बघा आणि इकडं ही मम्मीने साडी फिक्स केली है ना.
साडी वगैरे बघ.
चांगली का?
म्हणजे असं वर काढून दाखव,
<laughs>
फिरता कलर आहे ना हे, पोपटी हे ते.
असं काढून दाखव की याला दाखव व्हिडिओला. हा तसं.
छान आहे. बघू, फिरता कलर आहे काय?
हा फिरता आहे.
हा बघ मस्त.
छान आहे.
हम्म. चांगली साडी.
पदर बिदर बघा सगळा चांगला का?
बघ.
इकडे काय करता आता ही?
ही त्यांच्या ह्यांच्या
हे म्हणलं रुपाला एका
हा
माम्यांना घेतली.
चौका आहे का पैसे?
बघ असं तर
आता सगळे कपडे घेतोय बघा आणि निघतोय फायनली घरी. संध्याकाळच्या 6 वाजता आले तर. आणि यांना पण जायचंय गावाकडे आहे ना?
संध्याकाळी करा मला.
मग काय गावाकडे जायचंय, लय वरडते घरी.
गावाकडे जायचंय. मामा आपलं शेतकरी मामा.
गावाकडे जायचंय आता.
मग काय तर. चला जायचं का?
येळ गेला की गेला की आता.
लय भूक लागली आता.
भूक लागली का?
वाजवत वाजवत
काल मी म्हणत होते, आज तुम्ही म्हणताय.
मी म्हणायला लागली.
साडीला ते
6000चा
हाय का? ओके का?
माझी साडी दाखवली का?
ड्रेस आणि साडी आणि ह्यात काय काय आहे सगळं चेक करावं
हाय की हाय काय काय हे त्यांची साडी आणि कपडे. ही माझी तर दोन बॅगी माझ्या.
हे तुझे ती तुझे दोन आहे ते बॅगे.
हा, दोन आहेत. अजून काय ना.
वाढवायचंय की.
वाढ केली पाहिजे.
चला.
मी देते.